वाईट होईल. हा ना.
विहीर घे, विहीर.
दोघं बसतात त्या भांड्यात.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बकोरी गावात विहिरीमध्ये साप पडलेला आहे, तर तो साप पकडण्यासाठी, रेस्क्यू करण्यासाठी इथं आलेलो आहोत. हे या गावातील टुले वस्तीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी आपल्याला फोन केला होता. त्यांचं नाव राजेंद्र टुले यांनी आपल्याला फोन केला आहे. मित्रांनो बघून घ्या, विहिरीमध्ये साप पडलेला आहे, घोणस जातीचा साप आहे.
चावता येत नाही त्याला.
या कोपऱ्यात
हा.
आपण आता कसे रेस्क्यू करतोय पाहूया.
साप येते बा त्यांना. आहे ना साप, बेत नाही त्यांना. साप बेत नाही त्यांना. सापाला एवढा दगड घातला खाली तरी ते हालत नाही.
झालं, साप गेला आणि साप गेला.
पुढे आण थोडा पुढे या.
गेला पाण्यात, पाण्यात अलीकडे आला मोठी आला.
खरंच होणार आहे.
नाही जात,
ए पकडा पटक्यात पकडा, ए परत जाईन तो कपारीत.
पुढेच जात नाही ती.
लागलं.
ए शिरायला लागला बोळा.
नाही नाही
नाही नाही करत, नाही करत.
बरोबर घ्या, चांगली त्या हाईटला घ्या. घ्या.
ते जाऊ दे आता, बाद झाली एवढी.
बस का? नाही, शूट घ्या ना, हे खाली सोडू नका मला.
ते ना पकडला की पकड थोडं वर करा माझं. त्याला वाटतं गोळ्याचं ना क्लिअर आला असेल.
बरोबर
तिकडे ह्याला गेलो खडत असणार.
हे आडेल दाबा आडेल. ए यार तिकडे खेटलं पार.
हा ए हात लावायचा हात.
ए हात लाव.
हा हा येऊ द्या, येऊ दे वर घ्या. हा उचला उचला
उचला.
हा उचल उचल उचल.
उचला उचला सरळ उचला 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 उचला.
ए टच व्हायला का हात लावा भीतीला तिकडून. हो ऊन झालं.
दोनशे पुढे झालं का?
झूम कमी कर, झूम कमी कर. आता बाहेर काढणार का त्याला?
आत्ता बघितलं आपण जो विहिरीतनं घोणस जातीचा साप काढलेला आहे. जवळजवळ महिना झाला, महिन्यापूर्वी पण याच सापासाठी आम्ही इथं आलेलो होतो. विहिरीत उतरलं, चेक केलं, पण तो होलमध्ये बसलेला होता, त्या कारणामुळे भेटला नाही. आज सकाळी आम्हाला फोन आला, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहोत. हा साप पकडलेला आहे, आपण याला जंगलात सोडणार आहोत. राजेंद्र घुले टुले यांचा धन्यवाद करतो मी की यांनी आम्हाला कॉल केला आणि एक साप वाचवण्यास मदत केली.
Bye bye.
सोपी स्टाईल आहे राव उतरायची. आता नाही बरं वाटणार आहे ना, सणा सणा येतं येतंय खाली.
पाणी येतं का रे?
स्टिक सोडला खाली.
वायर बघून.
ही आता नाही आली ना.
येऊ का?
ये ना भाऊ, हो इकडे मी.
नको म्हणतोय आई.
तुला पावता येते ना भाऊ, उडी मार ना डायरेक्ट.
बरं वाटलं असेल काढायला जरा खाली गेला.
मित्रांनो, पोहोचलेलो आहो मी.